ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावर आवाडेंची बघ्याची भूमिका, काँग्रेसचे शशांक बावचकर यांचा घणाघाती आरोप. पाटगाव धरणाचं पाणी अदानीच्या प्रकल्पाला दिले जाते, परंतु सुळकूडचं पाणी इचलकरंजीकरांना पिण्यासाठी सुद्धा दिलं जात नाही. हे सध्याच्या आमदार खासदारांचं नाकर्तेपणाचं लक्षण आहे. सत्तेत असूनही माने आवाडे यांनी इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावर बघ्याची भूमिका घेतली असून या योजनेच्या बाबतीत आवाडे यांनी फक्त बेताल वक्तव्य सुरू केलं आहे, असा घणाघाती आरोप राष्ट्रीय काँग्रेसचे शशांक बावचकर यांनी केला आहे.
इचलकरंजी शहराच्या मूलभूत गरजा असणाऱ्या वस्त्रोद्योग व पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात खासदार माने व आमदार आवाडे यांनी कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका घेतलेली नसून इचलकरंजीकरांची फसवणूक केलेली आहे. इचलकरंजीकरांना सुळकूडचं पाणी देण्यास दूधगंगा काठच्या नागरिकांसह सत्तेत असणाऱ्या नेत्यांचा कडाडून विरोध असतानाही आवाडे यांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधाला कोणत्याही प्रकारचे उत्तर न देता त्यांच्यापुढे लाचारी स्वीकारल्याची भूमिका घेतली असल्याचा आरोप बावचकर यांनी यावेळी केला. इचलकरंजी मेगा क्लस्टरला मिळालेलं अनुदान नेमकं कुणासाठी मंजूर करण्यात आलं आहे व त्याचे लाभार्थी इचलकरंजीमध्ये कोण आहेत याची सर्व माहिती जनतेला असून फक्त स्वतःच्या फायद्याचा विचार करणारे आमदार आवाडे यांनी इचलकरंजीचा कधीही विचार केला नाही, असा आरोपही बावचकर यांनी केला आहे. कृती समितीच्या आंदोलनावेळी चंद्रकांतदादा पाटील यांनी बैठक घेण्याबाबतचे वक्तव्य केलं असता आवाडे यांनी यांना योजना मंजूर झालेली आहे, त्यामुळे बैठकीची आवश्यकता नसल्याचं सांगत सध्या सुरू असणारी मजरेवाडीची दूषित पाण्याची योजना इचलकरंजीकरांच्या माथी मारण्याचा डाव आवाडे करत असून येणाऱ्या निवडणुकीमध्ये खासदार माने व खासदार आवाडे यांना त्यांची जागा दाखवण्याचा इशाराही बावचकर यांनी यावेळी दिला. ते इचलकरंजी येथील इंडिया आघाडीच्या विधानसभा क्षेत्र कार्यकर्ता मेळाव्यामध्ये बोलत होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.